Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली, आमची सगळ्यांचा चहा वगैरे झाला आहे आणि आता स्वयंपाक बनवते. तर आज गवारीच्या शेंगा बनवल्या आहे मी. हे बघा, रशीच्या गवारीच्या शेंगा बनवल्या आहे आणि आणि चपात्या बनवायचे. तर आज आम्ही चौघंच आहे, मी, आत्या, दादा आणि हे. दादांना आणि बाबांना आमंत्रण आहे, कारण पित्र चालू आहे सध्या, त्याच्यामुळे गावात रोज कुठं ना कुठं आमंत्रण असतंच आहे. तर चला, आत्या काय करते?
माळ ओवली, बाबाला ओवायची होती, देण आलं मग मला आपली यावं.
हम्म. आत्या माळ होते, त्यांची गळ्यातली जी माळ होती ती होते.
लय खराब दोरा झाला होता तिचा आला, मग म्हणलं घ्यावं.
हां हां, नवीन दोरा टाकला तिला.
हा.
आणि दादांचं आणि बाबांचं चालू आहे बा बारदाने ते काढायचे, कारण बाजरी वाळवायची. ऊन तर पडत नाही, पण बाजरी वाळवणं गरजेचं आहे.
टीम इंडिया के लिए मतलब पाँच नंबर पे तीन पचास बनाई है।
जेवण करायचं आहे आता मला, आत्याला आणि मला. यांचं तर होत आलंय.
दो दो हज़ार तेईस वाला सीजन भी था, पाँच नंबर बैटिंग करी थी, वो ब्रेक थ्रू सीजन था मेरा पाँच अक्के का, वो भी पाँच नंबर पर बैटिंग करी।
भाजी लय तिखट झाली आजची ना. <laughs> नका रडू नका.
ऐसा नहीं है कि मैं फिनिश ही कर सकता हूँ, मैं मिडिल ऑर्डर में बैटिंग कर सकता हूँ।
पाणी आलं मला.
बट अगर आपको ऑप्शन दिया जाए तो बेस्ट कौन सी
बायको तिखट भाज्या खाऊ घाली ती
लई आते
पोजीशन पे खेलना चाहोगे?
लई म्हणजे लई.
मुझे <laughs> दोनों में खेलना चाहूँगा वैसे तो, मगर
जाणून बुजून तिखट खाऊ घालते बाई.
तिला वाटतं तर जेवलंच नाही पाहिजे नवरा, आहे ना.
अगर मुझे दिया।
त्याच्यावर साखर घ्या ना, लई छान लागत. थोडं घेऊन पा, तिखट लागलं ना आता गोड खा थोडं घ्या ना थोडं.
बरं ठीक आहे. काय बी काय हवी साखर
तुम्ही टोमॅटोवर साखर खायला नाही कधी?
मग खायची पण नाही.
जाऊ द्या मग, नका खाऊ. लई छान लागत आहे अहो, खाऊन पहा मा ऐका. परत मग देणार नाही बरं का मी कधीच.
नको देऊ बाई,
तिखट भाज्या देऊ सर, हे बी नको देऊ नाही का. असं काही नाही, मिरच्याच थोड्या तिखट आहे मग होऊ शकतं ना, असं सांगा ना हो. लोकांना वाटतं मी मुद्दाम करते.
लय त्रास. दुसऱ्या दिवशी सुद्धा त्रास होतो. <laughs>
एक दिवस नाही, दोन दिवस त्रास होतो चांगला. अहो ती घट्ट झाली होती ना, त्याच्यामुळे मी थोडं गरम पाणी टाकलं. आता पा आमची भाजी नसेल झाली तिखट.
नको सांगू आता, नको सारवा सारव करू आता.
बरं बाई झाली तिखट, बस का.
झाली नाही केली.
बरं केली तिखट. हे बघा आमच्या रूममध्ये किडकांचा धुमाकूळ. कंटाळा आलाय आता त्या खिडकांचा, सारखे सारखे झाडून झाडून सुद्धा कंटाळा आलाय, पण ते बघवत नाही.
Like if we process one million candidate, then we'll have fifty million records in the table.
असं वाटतं का आपली room खूपच खराब आहे, त्याच्यामुळं ते झाडावं लागतं. नाही तर इतका कंटाळा आलाय ना, आता काय करू त्याला असं झालेलं आहे. आता एक लास्ट पर्याय, त्याच्यावर खटनील मारून बघणार आहे, गेले तर आहे, नाही तर सोडून देणार आहे आता त्यांना.
खूप पाऊस चालू आहे, डोंगर अजिबात दिसत नाही. ते खटनील तर मारलेले, बघू आता काय फरक पडतो त्यांनी. जर नाही झाली तर परत एक दोन वेळेस चांगलं मारून देईल, म्हणजे परत होणार नाही ते. आणि झाली तर आता दुसरं काहीतरी औषध बघावं लागणार. लय बोर केलं आहे त्या खिडकांनी. मला मस्त फ्रेश वगैरे झाले आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची. मस्त सगळ्यांचा चहा झाला आहे आणि आज मला गिलक्याची भाजी, डाळ भात आणि बाजरीच्या भाकरी बनवायच्या. खूप दिवस झाले बाजरीच्या भाकरीच बनवल्या नाही, तर आज बाजरीच्या भाकरी बनवायच्या. इथं गिलके कापून घेतले आणि याच्यात मटकी टाकते शिजायला, कारण दादांना मटकीच खायची. दादा चालले आता कानाकडं दोन तीन दिवसासाठी. हे बघा मस्त डाळ झाली आहे, इथं भात बनवला आहे आणि इथं गिलक्याची भाजी बनवली. सगळं आवरलंय मस्तपैकी. चला माझं सगळं तर आवरलंय, आता यांना बोलून आणते जेवण करायला. आज साडेसहा वाजले पण अजून काही खाली नाही आले ते जेवायला, तर यांना बोलून आणते. आज आम्हीच तिघे फिरायला, आज दादा नाही, दादा गेले कानाकडं.
दादा नाही, गाडी नाही, उंदरायचं राहायचं घर नाही.
हो ना, गाडीत पण नाही. <laughs>
आपली तरी गाडी गेली, बिचाऱ्यांचं घर गेलं.
हा ना, किती अवघड झालं. त्यांना म्हणे इकडे एक घर आहे, पण ते या घरात जाती नाही हो, त्यांना जुनं घर नाही आवड.
जातीच नाही. नाही नाही, त्याच्यातून सगळं आरपार मोकळं आहे ना, त्याच्यात थांबायला जागाच नाही.
<laughs> कुठं हिंडा. <laughs> हा.